दोन मॅजिक वाहने जळून खाक. शेगाव येथील बस स्थानकाजवळ उभ्या असलेल्या प्रवासी वाहतूक करणाऱ्या दोन टाटा मॅजिक वाहनांना नऊ एप्रिलच्या पहाटे तीन ते चारच्या दरम्यान आग लागली. या आगीत दोन्ही वाहने जळून खाक झाली आहेत. या गाड्यांना आग लागल्याची माहिती येथील नगर परिषदेच्या अग्निशामक दलाला देण्यात आली. जवानांनी घटनास्थळी येऊन ही आग विझवली. आग कशामुळे लागली हे मात्र समजू शकले नाही. आगीच्या निश्चित कारणाची माहिती मिळवण्यासाठी शेगाव पोलिसांनी बुलढाणा येथून आरटीओला पाचारण केले आहे. आरटीओने पाहणी केल्यानंतर व त्यांच्याकडून मिळालेल्या अहवालानंतर आगीचे निश्चित कारण समजू शकेल, अशी माहिती शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी दिली. या आगीत संपूर्ण गाड्या जळून खाक झाल्याने दोन्ही वाहनांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. आगीच्या घटनेची माहिती शहर पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले होते. आग लवकर विझवण्यात आल्यामुळे पुढे होणारा अनर्थ टळला. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.